मंत्रिपदावरून Sanjay Raut यांनी शिंदे, Ajit Pawar, Raj Thackeray यांच्यावर निशाणा साधलाय. Ajit Pawar, शिंदे, राज ठाकरेंच्या पक्षाला जानच नाही, ओढून ताणून बनवलेल्या पक्षामध्ये अस्वस्थता कसली? हे तिन्ही पक्ष सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले आहेत. शिवसेना आणि पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर हल्ले करून कमजोर करा, हे तिघांना काम दिलेलं आहे, असं राऊतांनी हल्लाबोल केलाय.
अस्वस्थता कोणामध्ये असेल? Ajit Pawar, Eknath Shinde, Raj Thackeray यांचे पक्ष आहेत. या पक्षाला जानच नाहीये, ओढून ताणून बनवलेले पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये कसली अस्वस्थता असणार? हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत. तिन्ही पक्ष एका भयातून निर्माण झालेले पक्ष आहेत आणि त्यांना जे काम दिलेलं आहे की शिवसेना आणि शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती हल्ले करा, त्यांना कमजोर करा, या त्यांना तिघांना दिलेल्या सुपाऱ्या आहेत. आणि त्या सुपाऱ्या त्यांनी यासाठी स्वीकारल्या आहेत, नाहीतर आम्ही तुम्हाला तुरुंगात पाठवू.
Zee 24 taas.